walmik karad संदर्भातील बातम्यांचे व्हिडिओ पाहत असल्याच्या रागातून बैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप यांनी अशोक मोहिते याला मारहाण केली होती आणि ही मारहाण करून दोघेही फरार झाले होते. अखेर या दोघांना थेट कर्नाटकमधून अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. धारूर पोलिसांनी या दोघांना कर्नाटकमधून अटक केली आहे. मारहाण झाली त्याच्या काही तासातच हे दोघे कर्नाटकला पोहोचल्यानं अनेक प्रश्न आता उपस्थित झालेत. बैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप कृष्णा आंधळेचे खास मित्र होते आणि santosh deshmukh प्रकरणात सामील असलेल्या कृष्णा गेले दीड महिने फरार आहे. या दोघांच्या कर्नाटकमधून झालेल्या अटकेमुळे कृष्णा ही कर्नाटकला लपून बसला नसेल ना, अशी शंका सुद्धा आता व्यक्त केली जाते. मारहाणीनंतर काही तासातच बैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप यांना पकडण्यात पोलिसांना यश आलं. मग गेले कित्येक दिवस फरार असलेला कृष्णा पोलिसांना अजूनही कसा सापडत नाही, तो अजूनही बेपत्ता आहे, हे नेमकं कोणाचं अपयश, यांसारखे अनेक प्रश्न आता उपस्थित झालेत आणि या सर्व प्रश्नांवर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या वाल्मिक कराडशी संबंधित बातम्या का पाहतोस याचा जाब विचारून बैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोघांनी अशोक मोहिते याला बेदम मारहाण केली. ते इथवरच थांबले नाहीत तर जर इथून पुढे मुंडे साहेबांच्या आणि कराड यांच्या बातम्या पाहशील तर तुझाही santosh deshmukh करीन अशी धमकीही त्यांनी अशोकला दिली. त्यामुळे वाल्मिक जरी तुरुंगात असला तरी त्याची गँग मात्र गावात चांगली सक्रिय आहे हे या घटनेवरून सिद्ध होत आहे. आता अशोक मोहिते नावाच्या तरुणाला मारहाण करणाऱ्या बैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या कृष्णा आंधळेच्या मित्रांना कर्नाटकमधून मुसका आवळण्यात पोलिसांना यश मिळाले. ज्यानंतर पुन्हा krushna andhale अजूनही पोलिसांच्या हाती कसं काय लागत नाहीये यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला आता साठ दिवस म्हणजेच तब्बल दोन महिने पूर्ण झालेत. मात्र अजूनही आरोपी krushna andhale हा फरार आहे. पोलीस, सीआयडी सारख्या यंत्रणा कृष्णा आंधळेचा शोध घेत आहेत तर एसआयटी या सर्व प्रकरणाचा तपास घेत आहेत. एवढ्या यंत्रणांना कृष्णा आंधळेनं गुंगारा दिलाय. आता आंधळेच्या फरार होण्यावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. आता कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी यंत्रणा नवीन काय शक्कल लढवतील यापेक्षा krushna andhale आता नक्की कुठे गायब झालाय हा प्रश्न सर्वाधिक चर्चेचा ठरतोय. krushna andhale यानं पकडलं जाण्याच्या भीतीनं सर्वांशी संपर्क तोडल्याची शक्यता वर्तवण्यात येते. आम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की krushna andhale हा चहा बिस्किट खाऊन दिवस काढू शकतो. शिवाय फरार असताना त्याने एका मंदिराचा आश्रय घेतल्याचीही माहिती समोर आली होती. त्यामुळे आताही तो असाच कुठेतरी लपला असावा असा सुद्धा पोलिसांना संशय आहे. पण या सगळ्यात कृष्णाच्या डोक्यावर कोणाचा वरद हस्त आहे ज्यामुळे तो एवढे दिवस लपून बसल्यात यशस्वी झालाय हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय.
याआधी भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णा आंधळे हा संभाजीनगरला पूर्वी पोलीस भरतीची तयारी करत होता. ती तयारी करता करता तो गुन्हेगारीकडे वळला. त्याच्या घरी गरिबी आहे, पत्र्याचं घर आहे आणि त्याला फारसं काही घराबद्दल, आई वडिलांबद्दल ओढ नाही. तो अनेक दिवस संपर्क विना राहतो अशी त्याची पार्श्वभूमी आहे. असं असताना कोण कृष्णाला लपून बसण्यासाठी मदत करताय का असा संशय सुद्धा व्यक्त केला जातोय. एकीकडे सैफ अली खानचा हल्लेखोर अवघ्या काही तासात पकडला जातोय. मारहाण केलेले कृष्णाचे मित्र दोन दिवसात पकडले जातात. santosh deshmukh हत्या प्रकरणातले सर्व आरोपी एक एक करत पोलिसांच्या ताब्यात आले. मग वाल्मिक कराडचा खास साथीदार साठ दिवसांपासून कसा सापडत नाही असा सवाल सुद्धा विचारला जातोय. पोलीस फक्त बक्षीस जाहीर करून स्वतःची जबाबदारी झटकू पाहतायत का असा प्रश्न सुद्धा आता परळीकर विचारू लागलेत. केवळ बीडचे पोलीसच नाही तर सीआयडी एसआयटीची पथकं कृष्णाचा शोध घेत आहेत. मग तरीही त्याला शोधण्यात एवढा वेळ का लागतोय हाही वादाचाच विषय. तुम्हाला काय वाटतं, कृष्णा आंधळेला लपवण्यामध्ये कोणाचा हात आहे का? कोणीतरी मोठी व्यक्ती त्याला मदत करते का? आणि कृष्णा अजूनही ताब्यात न येणं हे नेमकं कोणाचं अपयश? कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.